आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.
यवतमाळ शहरामध्ये गेल्या 17 वर्षापासून स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी SK auto deal परिवाराच्या वतीने व श्री. शैलेश करिहार यांच्या पुढाकाराने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. यावर्षी यवतमाळ शहरातील सुसज्ज अशा शिवशक्ती लॉनच्या सभागृहात या महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी SK auto deal परिवाराने यवतमाळ शहरात सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सामाजिक संस्था, संघटनेचा सत्कार घेण्याचे ठरविले. त्या अनुषंगाने आजच्या स्वातंत्र्यदिनी विविध शासकीय पदाधिकाऱ्यांच्या हस्ते महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार व गौरव करण्यात आला. या प्रसंगी विविध पक्षाच्या पदाधिकारी हजर होते. या रक्तदान शिबिरात जवळपास 100च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान करून रुग्णाप्रती आपली संवेदना व्यक्त केली. धन्यवाद.